नमस्कार. आरोहीला रमाची खूप आठवण येत असते, म्हणून आरोही ही रमाला भेटायला येते. तेव्हा तिथे रमाबरोबर साई आणि साईची आई माई देखील असतात. आता आरोही हाक मारते आई, तेव्हा रमा धावत आरोहीकडे जाते आणि तिला घट्ट मिठी मारते. ते बघून माईला राग येतो. माई साईला म्हणते, काय हे, अरे तुझ्याशी बोलते इथे, माझ्याशी बोलते, आपल्याशी बोलत असताना ही अशी धावत जाऊच कशी शकते? आपल्याला काही व्हॅल्यू आहे की नाही की आपण इथे फुकटचं इथे आलो आहोत? तेव्हा साई म्हणतो, माई माई शांत हो जरा, अगं ती तिची मुलगी आहे. एका मुलीला आपण आईपासून आणि आईला मुलीपासून नाही तोडू शकत, आपण नाही वेगळं करू शकत. तेव्हा लगेच माई म्हणतात, पण हे मला काही पटत नाही साई. तेव्हा आता लगेच आरोही आणि रमा बोलत असतात. साई म्हणतो, माई चल मी निघतो आता, आणि साई तिथून निघून जातो. तर माई इथे आरोही आणि रमाजवळ येतात आणि आरोहीला माई म्हणतात, काय गं तुला समजत नाही का गं, कधी पण येत असेच उठसूट रमाला भेटायला. आता तुझ्या आईचं लग्न होतंय, त्यामुळे असं उठसूट लगेच रमाला भेटायला यायचं नाही. माई या आरोहीवर ओरडत असतात. ते बघून आता रमाला राग येतो. रमा ओरडते, माई काय करताय तुम्ही हे? अहो ती माझी मुलगी आहे, तुम्ही तिला असं नाही बोलू शकत आणि मी तुम्हाला अधिकार दिलेला नाही आहे तो. आणि तुम्ही काय साई देखील आमच्या दोघींना वेगळं नाही करू शकत. एका मुलीला आईपासून आणि आईला मुलीपासून तुम्ही तोडू नाही शकत. ती मला कधीही भेटणार आणि तिला कधीही गरज लागली तर मी तिला भेटणार, तिच्या मदतीसाठी धावून जाणार, कारण ती माझी मुलगी आहे. आता माईंना राग येतो, माई तिथून निघून जातात. आता रमा ही आरोहीला घट्ट मिठी मारते आणि तिला जवळ घेते आणि तिला खूप काही आवडीचा तिच्या खाऊ देते, तिच्यासोबत वेळ घालवत असते, दोघीही आनंदात असतात. तर इकडे अक्षय विचार करत असतो की रमाचं अजूनही माझ्यावर प्रेम आहे, आता त्यांचा साखरपुडा झाला आहे, पण मी साईसोबत तिचं लग्न होऊ देणार नाही, कारण तिचं अजूनही माझ्यावर प्रेम आहे. आता रमा ही आरोहीला सोडायला आलेली असते. आरोहीला सोडून ती जात असते. त्यावेळेत अक्षय तिला थांबवतो आणि म्हणतो, थांब रमा, तुझं अजूनही माझ्यावर प्रेम आहे की नाही? रमा म्हणते, माझं लग्न ठरलंय, आता साखरपुडा देखील झालाय. तेव्हा अक्षय म्हणतो, ठीक आहे, मग हे मंगळसूत्र आणि माझा फो फोटो जाळून टाक. जर तुझं माझ्यावर प्रेम नसेल तर तू ते जाळून टाकशील. ते ऐकून आता रमाला खूपच वाईट वाटतं. रमा काहीच न बोलता तिथून निघून जाते. अक्षय म्हणतो, यावरूनच समजतंय मला की तुझं माझ्यावर अजूनही प्रेम आहे. आता रमा इकडे घरी येते आणि ती नुसता अक्षय आणि आरोहीचाच विचार करत असते. ती म्हणते, मी योग्य करते ना? खरंच मी मनापासून साईशी लग्न करायला तयार नाही आहे. माझं फक्त आणि फक्त अक्षयवर प्रेम आहे, पण मला कसं आता हे जमणार तेच मला समजत नाही. रमा खूप विचार करत असते. तर इकडे आता माई विचार करत असतात की या अक्षयला आणि त्याच्या मुलीला मी या रमापासून लांब ठेवणार, माझ्या मुलाच्या आयुष्यात त्या दोघांनाही मी येऊ देणार नाही. रमा आणि साईपासून त्या दोघांना लांबच ठेवलं पाहिजे, नाहीतर त्या दोघांना बघितल्यावर ही रमा पागळेल आणि परत त्या अक्षयकडे जाईल. त्यामुळे नाही, मी माझ्या मुलाच्या आयुष्याशी असं त्या रमाला खेळू देणार नाही, असा माई विचार करत असतात आणि अक्षय इकडे रमाचा विचार करत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.